हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चौतीस साईज ब्लाऊजची कटिंग करणार आहोत, डायरेक्ट अस्तरवरती पेपर कटिंग न करता. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. या ब्लाऊजची बाही आहे दहा इंच, लांब बाही आहे. तर इथं मी एक मीटर अस्तर घेतलेला आहे. तर बघू शकता हे अस्तर अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचं आहे आणि बंद साईडने पाठीमागचा भाग टाकायचा आहे. ओके, अशा पद्धतीने अस्तरची जी खालची साईडची बाजू आहे ती अगोदर आपण एकसारखी करून घ्यायची आहे. तर ही पट्टी ठेवायची आहे अशा पद्धतीने आणि सरळ रेषा आखून घ्यायची आहे चॉकच्या साहाय्याने. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायची आहे. ओके, या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेतेरा इंच, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहे साडे चौदा. तर बरोबर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे बंद साईडने आणि साडे चौदा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर बंद साईडने शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डर आहे आपला साडेपाच इंच आणि तिथून खाली मुंडा टाकायचा आहे. तर मुंडा देखील आहे आपला साडेपाच इंच. ओके, मुंड्याची मार्किंग केलेली आहे. तर आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहेत. तर चौथीचा चौथा भाग होतो साडेआठ आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहेत साडेनऊ आणि साडेदहा इंच. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि साडेदहा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर या साडेदहामधून अर्धा इंच कमी करायचा आहे आणि खाली कमरेचं माप टाकायचं आहे. तर दहा इंचाला अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर मुंड्याला गोल आकार देण्यासाठी या काटकोनातून सव्वा एक इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, तर बंद साईडने आठ इंचाला मार्किंग करायचे आहे अशा पद्धतीने आणि ब्लाऊजचा गळा टाकायचा आहे. तर ब्लाऊ ब्लाऊजचा खोल गळा आहे साडेदहा इंच. तर अशा पद्धतीने साडेदहा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि बंद साईडने परत एकदा अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यावरतीच हा चौकोन आपल्याला आखून घ्यायचा आहे. ओके, अशा पद्धतीने तर पाठीमागच्या भागाची मार्किंग करून झालेली आहे. तर हा समोरचा जो भाग राहिलेला आहे तिथं आपण कटोरीची मार्किंग करून घेणार आहोत. तर पट्टी ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने एक उभी सरळ रेषा आखून घ्यायची आहे आणि परत एकदा अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि सरळ एक उभी रेषा आखून घ्यायची आहे.
ओके, या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेतेरा इंच, तर त्यात आपल्याला एक इंच कमी करायचे आहे. अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि साडेबारा इंचला मार्किंग करायचे आहे. ओके, तर ही जी पहिली रेषा आहे ह्या ह्या साईडची, तर इथून पुढे अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर साडेपाच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर मुंडा देखील आहे आपला साडेपाच इंच, तर मार्किंग करायचे आहे अशा पद्धतीने. तर परत एकदा अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि पुढचा गळा टाकायचा आहे. तर अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि पुढचा गळा आहे साडेपाच इंच, तर अशा पद्धतीने साडेपाच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. मुंडेची मार्किंग केलेली आहे तिथं अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि इथं आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहेत. तर चौथीचा चौथा भाग होतो साडेआठ आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहेत साडेनऊ आणि साडेदहा. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि साडेदहा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर खाली कमरेचं माप टाकण्यासाठी मार्किंग केलेले आहे त्यावरती टेप ठेवायचा आहे आणि साडेदहामधून अर्धा इंच कमी करायचं आहे आणि अशा पद्धतीने ही मार्किंग करून घ्यायची आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर मुंड्याला गोल आकार देण्यासाठी अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि खाली अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे. कटोरीची काढण्या कटोरीची मार्किंग करायची आहे कटोरी काढण्यासाठी. तर अशा पद्धतीने मार्किंग करून झाल्यावरती वरच्या साईडने देखील अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि इथून पुढे अर्धा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने मुंड्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, तर कटोरी काढण्यासाठी हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि याचे निम्म घ्यायचं आहे. तर दहाचे निम्म घ्यायचं आहे, पाच इंचाला अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे आणि इथून खाली अर्धा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने पाऊण इंचाला इथं मार्किंग करायचे आहे आणि काटकोनातून देखील पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि पुढचा गोल आकार अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. ओके, तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच कटोरी काढून घ्यायची आहे, कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर ही जी दुसरी रेषा आहे इथून पुढे दोन इंचाला मार्किंग करायचे आहे, ते अशा पद्धतीने ठेवायचं आहे, दोन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि सरळ एक उभी रेषा आखून घ्यायची आहे. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि साडेचार इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. ओके, तर आखून झाल्यावरती यावरती टेप ठेवायचा आहे आणि याचे निम्म घ्यायचं आहे. तर हा टेप अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे, मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली दीड इंचाला मार्किंग करायचे आहे आणि जोडून घ्यायचं आहे परत एकदा. ओके, अशा पद्धतीने.
तर बघू शकता अशा पद्धतीने कटोरीचे मार्किंग करून झालेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने कटोरी काढून झालेली आहे. तर हा जो समोरचा भाग राहिलेला आहे इथं आपण क्रॉसपट्टीचे मार्किंग करून घेऊयात. तर एका साईडने साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि दुसऱ्या साईडने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तर क्रॉसपट्टी काढण्यासाठी ब्लाऊजचा चौथा भाग करून घ्यायचा आहे, म्हणजे चौथीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे आणि त्यात दीड इंच ॲड करायचे आहेत, साडेआठ, साडेनऊ आणि दहा. तर अशा पद्धतीने दहा इंचाला मार्किंग करायचे आहे. एका साईडने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि एका साईडने साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ओके, तर मासोळी टाईप आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने याचे निम्म घ्यायचं आहे आणि मार्किंग करायचे आहे. मार्किंग केलेले आहे तिथून खाली अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने मासोळी टाईप आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, बघू शकता अशा पद्धतीने पाठीमागचा भाग क्रॉसपट्टी आणि कटोरीची मार्किंग करून झालेली आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायची आहे. तर बाहीची लांबी आहे दहा इंच, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहेत अकरा. तर बंद साईडने अशा पद्धतीने अकरा इंचाला मार्किंग करायचे आहे. ओके, तर बाहीची लांबी आहे दहा इंच आणि त्यात आपण एक इंच ॲड केलेले आहेत अकरा. तर मार्किंग केलेले आहे. इथून पुढे वरती ब्लाऊजचा चौथीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे साडेआठ आणि अशा पद्धतीने साडेआठ इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून पुढे दोन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली एक इंचाला मार्किंग करायचे आहे. तर अशा पद्धतीने मार्किंग करून झाल्यावरती मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर बाहीला आकार देण्यासाठी साडेआठच्या निम्म घ्यायचं आहे. ते अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहे, निम्म घ्यायचं आहे, मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे तिथून पुढे पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि परत एकदा पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे. तर आपल्या डोळ्यांचा आकार असतो अशा पद्धतीने आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, अशा पद्धतीने. तर दंडघेर आहे आपला पाच इंच आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहेत, पाच, सहा आणि सात. तर अशा पद्धतीने खाली सात इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. ओके, अशा पद्धतीने. तर हा जो अगोदर बाहेरचा आकार आहे हा कट करून घ्यायचा आहे.
तर कटिंग करून झाल्यावरती हे अस्तर अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचं आहे आणि हा जो आकार आहे आतल्या साईडचा हा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ही बाही आपली कटिंग करून झालेली आहे. ओके, तर हे ब्लाऊज पीस घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने बंद साईडने ठेवायचं आहे आणि एक एक भाग ठेवून कटिंग करून घ्यायचे आहे. बंद साईडने अगोदर पाठीमागचा भाग ठेवायचा आहे अशा पद्धतीने. इथं ठेवते मी क्रॉस पट्टी, सॉरी कटोरीच्या साईडचा भाग असं आडवा आणि इथं कटोरी. ओके, आणि इथं ठेवते मी क्रॉस पट्टी अशा पद्धतीने. जे दुसऱ्या साईडला काटा आहे त्या साईडला इथं मी बाही ठेवते अशा पद्धतीने. अशा पद्धतीने चौतीस साईज संपूर्ण ब्लाऊजची कटिंग करून दाखवलेली आहे, पेपर कटिंग न करता डायरेक्ट अस्तरवरती. I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असावा आणि कटिंग करण्याची सोपी पद्धत तुम्हाला आवडलेली असावी. सो व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आजच्या या कटिंगबाबत तुम्हाला काही प्रश्न पडलेले असतील तर मला कमेंट करून नक्कीच विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. सो आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटूयात अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.